आपल्या घरात जर अतिशय वाईट परिस्थिती आल्या, डोक्यावर कर्जाचा डोंगर आहे, काही मार्ग सापडत नाही, कोणी मदतीच्या हाकेला धावून येत नाही, अशा वेळेस आपण भयान संकटात अडकलेलो असतो, मन खचवलेला असतो, ह्यातून बाहेर कसे पडायचे हे संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये आहे, ती पहा, चुकवू नका.
आवाज ओळख ती खून. आपल्या भक्तासाठी तो फिरतो आहे अजून. त्याला उगम नव्हता, त्याला अंत नाही, तो त्रैलोक्याचा स्वामी नुसता संत नाही. त्याचे स्मरण कर देहभान विसरून, तो हळूवार येईल आणि कानात जाईल सांगून. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींना अनुसरून आजची आपली सेवा व्हिडिओत असणार आहे कुंचनची. ही कुंचनची सेवा आपण जर शुक्रवारी, अमावस्येला, पौर्णिमेला, मंगळवारी, सणासुदीलाही मांडू शकतो. अत्यंत उच्च कोटीची सगळे लक्ष्मी प्राप्तीचे प्रश्न सोडवणारी सेवा आहे. लक्ष्मी अति उच्च कोटीची गणतीत असणारी ही धनलक्ष्मी कुंचन सेवा आहे. या सेवेचा अनुभव घ्या. या सेवा कुठेही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे कशा पद्धतीची मांडणी असते, कशा स्वरूपात असते, अत्यंत साधी, सरळ, सोपी, कोणालाही करता येईल अशी ही सेवा आहे. तर पाहू शकता आपण आपल्या सेवेची मांडणीला तयार चालू केलेले आहे. अशा प्रकारचे लाल वस्त्र अंथरलेले आहे आणि आता त्याच्यावर आपण मैन आसन ठेवूया.
त्याकडे जर असं लक्ष्मीचं आसन असेल तर ते ठेवून द्या, खूप सुंदर दिसतं ते. आणि त्याच्यावर थोडंसं हळदी कुंकू व्हायचं. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. त्यानंतर तुमच्या जवळ जेवढे सुट्टे कॉईन असतील तेवढे खाली पसरून घ्या. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. अशा पद्धतीने जेवढे सुट्टे कॉईन असेल तेवढे मांडून घ्यायचे. त्यानंतर कुंचन ग्लास हा स्वच्छ धुवून पुसून त्याला मी अगोदर असे हळदी कुंकू लावून घेतले, जेणेकरून गडबड होत नाही. प्रत्येक ठिकाणावर असे स्वच्छ सुंदर धुवून पुसून त्याला पण थोडेसे आपण हळदी कुंकू लावायचे, कारण ते लक्ष्मी आहे. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. आणि खाली आपली गडबडीत राहिले थोडीशी 4 दाणे तांदळाचे रास सोडायचे आणि यात थोडेसे ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. त्यानंतर या दोन गोष्टीला असे दीपम दर्शामी, दीपम दर्शामी, दीपम दर्शामी अशी ओवाळून सुरुवात करायची कुंचन विधीला. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. दिसलं नसेल तांदळाची रास सोडली. त्यानंतर पहिल्यांदा मी ब्राऊन, पिवळ्या आणि पांढऱ्या कवड्या सोडत आहे. 5 क्वांटिटी किंवा 7 क्वांटिटीमध्ये असाव्या, माझ्या 5-7 मध्ये आहेत. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. त्यानंतर मी तांदूळचे अखंड तांदळाची रास ओम श्री महालक्ष्मी देवे नमः, ओम श्री महालक्ष्मी. ह्या पांढरे पवळे गुंजा आहेत आणि ह्यात एक सोन्याची वस्तू, 11 चांदीच्या अक्षदा आणि धणे आहेत. हे एकत्र मी असे सोडत आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ह्यात लघु नारळ, हळकुंड, वेलची आणि गोमती चक्र आहे. हे मी सगळं सोडत आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्यानंतर मी चांदीचा नारळ, 2 लवंगा चांदीच्या आणि चांदीचा हळकुंड यामध्ये सोडत आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्यानंतर लक्ष्मीप्रिय 3 बांगड्या मी सोडत आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्यानंतर मी लक्ष्मीप्रिय कमळ असते ते कमळगट्टाचं प्रतीक म्हणून, सॉरी कमळाचं प्रतीक म्हणून कमळगट्ट्याची मणी सोडत आहे. 7 आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय. अशा स्वरूपाचा आपण कुंचम ग्लास भरून घेऊ शकतो. जास्त भरला की आपल्याला वस्तू ठेवा येत नाही. त्यानंतर मी कमलगट्टेची छोटीशा मणीची माळ मिळते आपल्या केंद्रात, ती अशा प्रकारचे तिला घालत असते. कुठल्याही हार न घालता लक्ष्मीप्रिय कमळ आहे, त्यामुळे कमळाचाच मणी तिला मी घालत आहे. आणि त्यानंतर सगळ्यात शेवट काय करायचं, आपण आपल्याकडे चांदीचा जर शिक्का असेल तर उत्तमच, जर नसेल तुमच्याकडं तर आपल्या कुंचमबरोबर एक चांदीचं नाणं मिळतं, त्या नाणं सगळं सुरुवात ठेवलं तरी चालतं, कारण त्याच्यावर सुद्धा लक्ष्मीचा प्रतीक म्हणून फोटो आहेत, गणपती बाप्पा असतात त्याच्यात, सरस्वती देवता असतात किंवा कुबेर देवता असतात, कसे मिळेल तसे असते. त्या त्यांना आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं चांदीच्या शिक्क्याला. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. अशा स्वरूपात लावून घेऊन मी इथं ठेवत आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः अशा पद्धतीने. आणि हे मोती शंख कधी मी पुढे ठेवते, कधी बाजू ठेवते, कधी खाली ठेवते, जर वेळ वेगवेगळ्या स्टाईलनं ठेवते. त्याला सुद्धा गंध वाहिलेला आहे. तर असं कुंच मांडल्यानंतर आपल्याला गुलाबाचं फुल सुद्धा लक्ष्मीला आवडतं, म्हणून काय करायचं आपण एका फुलाला असं गुलाबाचं अत्तर लावून घ्यायचं आणि कुंचमला सगळ्या बाजूला लावून घ्यायचं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 अशा पद्धतीने लावून घेऊन ते फूल वाहून घ्यायचं खाली.
त्यानंतर बघा पवळे आहेत हे, सॉरी गुंजा आहेत हे, गुंजा मी समोर अशा ठेवते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आणि हे उल्लू कॉईनला म्हणतात. हे उल्लू कॉईन लक्ष्मीप्रिय उल्लू वाहन आहे. हे उल्लूचं प्रतीक असते. असे पाठीमागं ठेवून द्यायचं. जेवढ्या जेवढ्या गोष्टी लक्ष्मीला आवडतात तेवढ्या तेवढ्या. हे पंचरत्न आहे, हे सुद्धा लक्ष्मीच्या पुढ्यात असं ठेवून द्यायचं आपण. आणि हे चांदीचं बघा जास्वंदाचं फुल आहे, हे चांदीचं कमळाचं फुल आहे, हे चांदीचं पारिजातकचं फुल आहे. हे विष्णू देवतांना आवडतं म्हणून हे ठेवायचं. आणि कुंचम बरोबर मिळालेले गोल्डन आणि सिल्वर कॉपरची फुलं आहेत, ते वरती अशा साईडला आपण सजावटीसाठी ठेवू शकतोय. किंवा मग ग्लासमध्ये सुद्धा आपण आत सोडलं तर चालतंय, पण बाजूला असं ठेवलं ना की दिसायला खूप सुंदर दिसतं. म्हणजे आपल्या ह्याच्यावर राहतं, सजावट जेवढी आपण करू तेवढी लक्ष्मीला आवडतच असते. त्यासाठी काय करायचं, आपण स्वतःच लक्ष्मीचं रूप धारण करायचं. म्हणजे काय करायचं, तर आपण स्वतः लक्ष्मीसारखा साज शृंगार करायचा आणि मग लक्ष्मीची सेवा करायला घ्यायची. अनुभव घ्या. स्वतः जर आपण व्यवस्थित साज शृंगार केला तर स्वतःचंच रूप स्वतः बघितलं तर आपण किती मनमोहक होतं. तसं जर त्या पद्धतीने लक्ष्मीची सेवा करत राहिलो तर लक्ष्मी का नाही प्रसन्न होणार? म्हणजे कोणतीही सेवा करताना जर स्वतःच ते रूप पाहिलं पाहिजे. अनुभव घेत जावा अशा सेवेंचा. प्रत्येक गोष्ट म्हणजे सेवामार्फत नसते, तर स्वतः सुद्धा लक्ष्मीचं एक रूप असतं, म्हणूनच आपल्याला घरची लक्ष्मी म्हटले गेले जाते. <clears throat> ते आपण लक्षात ठेवूनच सेवा केली पाहिजे. आपण एक आपल्या घरची लक्ष्मी असतोय म्हणून देवीची कुठलीही सेवा करताना आपण स्वतःच एक मस्तपैकी लक्ष्मीसारखं रूप घेऊन आपण त्या सेवेला लागायचं. आणि ही कुंचम सेवा जर करताना जर आपण व्यवस्थितच मनापासून केली तर ह्याची निश्चितच प्रचिती आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर मांडत राहिला, कशा सजावट करत राहिला, हे शंखचक्र गदा दिवे असले तर ठेवा, नसले तर ही काही हरकत नाही. जे असेल तुमच्याकडे ते ठेवा. दिवाळीच्या पणत्या ठेवू शकता, काही नाही, पणत्या सुद्धा खूप छान दिसतात. अशा पद्धतीने सजवा.
हे शंख चक्र आणि बालाजी देवताचे प्रतीक आपण समोर ठेवून द्यायचं. हे सुद्धा खूप छान असतं, याच्यावर सेवा केलेली खूप छान असते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी.
अशा पद्धतीने मंत्राचं पठण करत करत आपण आपल्या लक्षात आला पाहिजे की आपल्याकडून अशा वस्तू जरा व्यवस्थित बसलेल्या नाही, तर त्या आपण ते मंत्राचं पठण करत करत वरती ठेवून द्यायचं की लक्ष्मी देवीचा शिक्का व्यवस्थित बसलाय का, पंचरत्न व्यवस्थित बसलेत का, कमलगट्टीची माळ व्यवस्थित बसलाय का वरती. कारण ठेवाई करायची म्हणून पूजा करायची नाही, तर ती अट्रॅक्टिव्ह पण झाली पाहिजे आणि ती समाधानता पण दिसली पाहिजे, देवारा असा प्रसन्न झाला पाहिजे. अशा पद्धतीने पूजा आपण केलीच पाहिजे. प्रत्येक पूजेला महत्त्व असतं, प्रत्येक पूजेचं काही ना काहीतरी मान असतो, प्रत्येक पूजेला विविध प्रकारच्या दिशा असतात. तशा प्रकारची ही पण एक पूजा आहे. पण या पूजेला कोणतं व्रत वैकल्प नाहीये, फक्त साज सजावट आणि आपण जी काही मनापासून करतो ती पूजा आणि देवीचा मंत्र. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. अशा पद्धतीने म्हणत आपण कुंचनवर जी काही आपली इच्छा असेल ती तिला सांगायची. ती आपल्याकडून करून सेवा म्हणजे काय, तर आरती म्हणायची देवीची. तुमच्याकडे जर महालक्ष्मीचं अष्टकम पुस्तक असेल तर महालक्ष्मी अष्टकम म्हणा, महालक्ष्मी स्तोत्र म्हणा, महालक्ष्मीचं पठण करा, व्यंकट स्तोत्र म्हणा, विष्णू नामावली म्हणा, ज्या ज्या लक्ष्मीप्रिय विष्णुप्रिय वाचन असते ते करा, नित्यसेवेतलं वाचन करा. अशा पद्धतीने जर तुम्ही सेवा करत राहिला कुंचमवर तर तुमच्या घरात कसलीही आर्थिक पैशाची चणचण भासणार नाही. डोक्यावरचा जर कर्ज असेल तर ते किती दिवसात कमी होतंय याची निश्चितच अनुभव घ्या, प्रचिती घ्या. या सेवेला लागा, या सेवे मार्गात या. प्रत्येकाला अनुभव येत आहेत, आलेले आहेत आणि येणारच आहेत. तुम्ही जर अजूनपर्यंत सेवेला चालू केली नसाल तर निश्चितच चालू करा. ह्या सेवेला कुठला शुक्रवारी मुहूर्त बघायचं नाही. आपल्या स्वामी मार्गातील कुठल्याच सेवेला मुहूर्त वार काही बघायचं नाही. मनात आलं की सेवा करायला चालू करायचं.
धूपम अगरपयामी, धूपम अगरपयामी, धूपम अगरपयामी अशा पद्धतीने आपण धूप लावून घ्यायचा. हा माझा मनी मॅग्नेट आहे. मी ज्यावेळेस धनलक्ष्मी कुंचन सेवा करते तेव्हा हे मांडते. अत्यंत प्रभावशाली आहे ही पण सेवा. हे धूपवर असे ॲक्टिवेट करून घेते. पौर्णिमेच्या रात्री सुद्धा ॲक्टिवेट होतोय. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी देव्यै ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. तुझं वास्तव्य कायम असू दे. माझ्या हातून जर कुठली चूक झाली असेल तर माफ कर, क्षमा कर आई. आणि माझ्या घरी तू अशीच कायमस्वरूपी वास्तव्यास राहा. तुझी पूजा मी मनापासून करत आहे, ती तुझ्यापर्यंत पोहोचू दे. सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज. जी काही सेवा करते ती मनापासून करते. साधी भाधी कशी असेल ती तुम्ही माझी रोजच्या रोज मान्य करून घेत जा स्वामी माऊली. ओम श्री महालक्ष्मी. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. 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 अशा पद्धतीने पूजा करून जी काही आपली इच्छा असेल, तुम्हाला तुमचं काही मागणं असेल ते कुंचन सेवेला सांगायचं आणि आरती करायची. महालक्ष्मी अष्टकम येत असेल तर त्याचं पठण करा किंवा मोबाईलद्वारे तुम्ही लावू शकताय. आणि आपल्या ज्या काही आरती असेल त्या आरती करून घ्यायची आणि तिला गोड असा मस्तपैकी खीर असा नैवेद्य करून दाखवायचा. अशा पद्धतीने साधी सोपी अतिउच्च कोटी सेवेची गणतीत असणारी धनलक्ष्मी कुंचन सेवा सगळ्यांनी करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.